नमस्कार मित्रांनो, मी BHARAT PARAB. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज बघा गणेश जयंतीच्या निमित्ताने गणपती बाप्पाला आणण्यासाठी किती लोक जमले आहेत बघा. कंटिन्यू लाईन आहेत गणपतीला आणण्यासाठी. कंटिन्यू लोक गणपतीसाठी वेटिंग लिस्टमध्ये उभे आहेत. आम्हालाच माहित नाही आमचा नंबर कधी येणार आहे. कंटिन्यू बघा, कंटिन्यू एवढी पब्लिक आहे की आमचा नंबर कधी येणार आहे समजत नाहीये. आमचा दादू सुद्धा गणपतीसाठी लाईनीत उभा आहे बघा, पाठ घेऊन. काय माहिती कधी येणार आमचा नंबर. चला आता हळूहळू पुढे जाऊया. यांचा नंबर लागलेला आहे आणि गणपती भेटलेला आहे. सगळेजण हातामध्ये पावती घेऊन उभे आहेत. मी आता मार्वे रोडला उभे आहे आणि मार्वे रोडला बघा लागोपाठ असे खूप सारे मंडप आहेत आणि त्या मंडपामध्ये आम्ही वसंत बाळकृष्ण राज इथून गणपतीची मूर्ती बुक केलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता की त्यांच्या मूर्त्या अप्रतिम असल्या कारणाने गर्दी बघा किती आहे. उभं राहून वीस मिनिटं पार झालेली आहे, पण आमचा अजून नंबर नाही आलेला आहे. फायनली एक दगडूशेठची मूर्ती आलेली आहे. सगळेजण हातात पावत्या घेऊन उभे आहेत. आमचा तरी नंबर येऊ दे.
अजून एक मूर्ती आलेली आहे. आमचा नंबर कधी येणार आहे बाबा? हमारी भी पर्ची सुन लो. गणपतीला ढाकतात आहे, कारण अजून गणपतीचा दिवस आलेला नाहीये, त्यामुळे मूर्तीला ढाकून घेऊन जातात आहे घरी.
एक मिनट, मूर्ति ले लूं, फिर आपका धक्का लगेगा. मंगल मूर्ति, गणपती बाप्पा. अरे पहले एक मिनट साइड पैसे देना भैया.
फायनली अजून एक मूर्ती आलेली आहे.
सबसे आ गए किती आहे तुम लोक?
मूर्ती बघायलाच भेटत नाही, लोकांचे हातच बघायला भेटतात आहे.
या जिथं आपण झाडे ना तुला बोले
अजून एक मूर्ती आली.
नाही नाही, या माझ्या जिथं आग
सगळ्यांचे एक एक गणपती येतात आहे. उभं राहून एक तास झाला, अजून आमचा नंबर नाही आलाय. ओ भाई, हमारे भी अर्जी ले लो. भाई भाग रहे. भाई, हमारे अर्जी ले लो. आज भाई को डिमांड है. भाऊला आज डिमांड आहे. दादा एक तास झाला, तुम्ही या लवकर. दादा आयफोन वापरतात. अरे बाबा, अप्रतिम.
दादा दादा माटी लगा ना.
फायनली आमची मूर्ती आता येणार आहे. फायनली आमचा गणपती आलेला आहे.
आता ही ना साईड किती जाती.
बघा, एक एक दीड तासानंतर आमचा नंबर आलेला आहे.
भैया, एक काम करो, उनका नहीं मिल रहा, मेरा तो दे दो.
गर्दी संपलेली नाही आणि एक तासानंतर आमचा नंबर आलेला आहे फायनली. गणपती बाप्पा मोरया.
हम लोग. हाँ.